जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिरपुरी खुर्द, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला सादर करीत आहे वर्तुळ या घटकाच्या दृढीकरणासाठी ऍक्टिव्हिटी.
याआधी आपण वर्तुळ हा घटक शिकलेलो आहोत. त्याचबरोबर वर्तुळाची जीवा, वर्तुळाचा व्यास, वर्तुळाचा केंद्रबिंदू, त्रिज्या हे पण घटक आपण शिकलेलो आहोत. तर या भागाचं आणखी दृढीकरण करण्यासाठी, हा भाग तुमच्या आणखी पक्का लक्षात राहण्यासाठी आपण या ठिकाणी एक ऍक्टिव्हिटी करून घेणार आहोत. तर त्या ऍक्टिव्हिटीला आपण सुरुवात करूया. बघा, हा आहे वर्तुळाचा केंद्रबिंदू. याला काय म्हणायचं? वर्तुळाचा केंद्रबिंदू. आणि आपण सगळे या केंद्रबिंदूपासून सारख्या अंतरावर आहात आणि तुम्ही एक काय केलेले आहे या ठिकाणी? वर्तुळ तयार केलेलं आहे. तर तुम्ही झाले वर्तुळाचे बिंदू. वर्तुळावरील या बिंदूंनी वर्तुळ तयार झालेलं आहे आणि तुमचं अंतर या केंद्रापासून सगळ्यांचं अंतर सारखं आहे. हा आहे केंद्रबिंदू आणि तुम्ही आहे वर्तुळावरचे बिंदू. तर आपण या ठिकाणी या दोरीच्या माध्यमातून दोन बिंदू जोडूया. बघा, हे शिकलेलं आहे आपण. हे दोन बिंदू आपण वर्तुळावरचे जोडलेले आहेत. तर या रेषेला तुम्ही काय म्हणाल? Very good. याला आपण काय म्हणू? जीवा. वर्तुळावरचे दोन बिंदू जोडणारी जी रेषा असते त्याला म्हणतात वर्तुळाची जीवा. बरं, हा, पुढे पहा. पकड ना. तर पुन्हा वर्तुळावरचे दोन बिंदू या ठिकाणी जोडलेले आहेत. वर्तुळाचे दोन बिंदू जोडलेले आहेत, परंतु ही जी रेषा आपण काढलेली आहे ही या केंद्रातून गेलेली आहे. ही जी वर्तुळावरचे दोन बिंदू जे जोडलेले आहे ती रेषा या वर्तुळाच्या केंद्रातून गेलेली आहे. तर या रेषेला तुम्ही काय म्हणाल? व्यास. Very good. याला तुम्ही म्हणाल व्यास. वर्तुळावरचे दोन बिंदू जोडणारी रेषा आणि ती जर केंद्रातून जात असेल, वर्तुळ केंद्रातून जर ती रेषा जात असेल तर त्या रेषेला काय म्हणायचं? वर्तुळाचा व्यास. आणि वर्तुळाचा व्यास ही सुद्धा वर्तुळाची जीवाच असते, कारण दोन बिंदू जोडले आहे ना त्या रेषेने, तर ती सुद्धा वर्तुळाची जीवाच असते, परंतु ती वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा असते. याच्यापेक्षा मोठी जीवा आपण काढू शकत नाही. आता बघा, हा आहे वर्तुळ आणि आता या हा केंद्र आहे. या केंद्रापासून वर्तुळावरचा एक बिंदू आपण जोडला. वर्तुळ केंद्रापासून वर्तुळावरच्या बिंदूपर्यंत एक रेषा आपण काढली. याला काय म्हणाल तुम्ही? त्रिज्या. व्हेरी गुड. वर्तुळाच्या केंद्रापासून वर्तुळावरच्या बिंदूपर्यंत जी रेषा आपण काढतो, त्या रेषेला म्हणतात वर्तुळाची त्रिज्या. वर्तुळाची त्रिज्या. Very good. आता मला सांगा, ही वर्तुळाची त्रिज्या, हा जो वर्तुळाचा व्यास असतो, हा याच्या किती असेल? याची लांबी किती असेल वर्तुळाच्या त्रिज्येपेक्षा? अर्धी. Very good. आणि या वर्तुळाच्या व्यासाची लांबी या त्रिज्येच्या लांबीच्या किती असेल? दुप्पट असेल, डबल असेल. Very good. Clap for yourself. खूप छान.
व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.